नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. उर्दू भाषेत संस्कृती जपण्याचे सामर्थ्य, आमदार इद्रिसभाई नायकवडी. पाहूया सविस्तर बातमीपत्र. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाच्या वतीने सत्कार. अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघ कोल्हापूर, सांगली व सातारा जिल्ह्याच्या वतीने नूतन आमदार इद्रिसभाई नायकवडी व शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांचा सत्कार सोहळा औरवाड, तालुका शिरोळ येथे वजीर बाबा दर्गा हॉल येथे उत्साहात संपन्न झाला. ग्रामपंचायत औरवाड, उर्दू शिक्षण संस्था, सामाजिक संघटना, नागरिक यांच्या वतीने आमदारांचा सत्कार करण्यात आला आहे. सत्कारला उत्तर देताना आमदार इद्रिसभाई नायकवडी म्हणाले, उर्दूमध्ये संस्कृती जपण्याचे सामर्थ्य आहे. उर्दू हे एक साधन आहे. संस्कृती जपली पाहिजे. उर्दू शाळा टिकल्या पाहिजेत. समाजाच्या दारात जाऊन शिक्षणाचे महत्त्व समजावले पाहिजे. आम्ही त्यांना तयार करतो असा शब्द द्या. पट नाही म्हणून ओरडण्यापेक्षा आपल्या सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचून त्यांना शिक्षण क्षेत्रात प्रवाहात आणा. ते पुढे म्हणाले की एखादा अधिकारी नोकरीवर असूपर्यंतच ओळखला जातो, पण तुमचं मात्र वेगळे आहे. एकदा शिक्षक म्हणून रुजू झाला की मेल्यानंतरही जनाब म्हणूनच ओळखलं जातं. हे तुमचं नशीब आहे. देवाने इतकी चांगली नोकरी दिली आहे, त्याची जाण ठेवून काम केले तरी पुरेसे आहे. तुम्ही तुमची जबाबदारी शांतपणाने विचार करून पार पाडा, असेही ते म्हणाले. या प्रसंगी शिक्षक आमदार जयंत आसगावकर म्हणाले की शिक्षण मंत्र्यांच्या सोबत बैठक लावून उर्दू शाळांच्या प्रश्नांचा पाठपुरावा करून शाळांना मदत करू, तसेच उर्दू शिक्षकांचे प्रश्न मिटवण्याचाही मी प्रयत्न करेन, अशी ग्वाही दिली आहे. आतापर्यंत उर्दू शाळांनाही साहित्य देण्याचे काम केले आहे. भविष्यातही आपल्याला न्याय देण्याची ग्वाही दिली आहे. यावेळी प्राथमिक शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष रविकुमार पाटील, खंडेराव जगदाळे यांच्यासह मान्यवरांची मनोगते झाली. या सत्कार सोहळ्यास अखिल भारतीय शिक्षक संघाचे संस्थापक साजिद निसार अहमद, उद्योजक हाजी कैस बागवान, शफीभाई बागवान, हाजी मोहम्मद शफी पटेल, परवीन दादेपाशा पटेल, हरुणबाई परांडे, सरपंच शफी पटेल यांच्यासह तंटामुक्त समिती अध्यक्ष सईद पटेल, अशरफ पटेल, I I Patel, Wasim Mujawar, शानदार स्पोर्ट्सचे अध्यक्ष डॉक्टर अख्तर हुसेन पटेल, आम आदमी पार्टीचे आदम मुजावर, झकारिया पटेल, कमरुद्दीन पटेल, अस्पत पाशा पटेल, अफसर पटेल, धोंडीलाल शिरगावे, तसेच आसिफ शेख, मुर्तुजा पटेल, अहमद मुजावर, शमशुद्दीन पटेल, तन्वीर बहादर, हाजी अख्तर बागवान, विजयकुमार कांबळे, जे. एस. पाटील, अरविंद जैनापुरे, सुनील एडके, अर्जुन पाटील, दिलीप पाटील, तसेच धनंजय जाधव, राजेंद्र नागरगोजे, अखलाक पटेल, माजिद पटेल, इरफान अन्सारी आणि फैसल पटेल, जुबेर पटेल तसेच नियाज पटेल यांच्यासह रिजवान चमन शेख, आफताब पटेल, मुर्तजा पटेल तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्यातील उर्दू शिक्षण संस्थाचालक, मुख्याध्यापक, शिक्षक, पदाधिकारी, आजी माजी ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन इब्राहिम फैज व यासीन शिरगुपे सर यांनी केले आहे, तर आभार इक्बाल पटेल सर यांनी मानले आहे.